नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वैशाख पौर्णिमा बुध्द जयंती निमित्त देवी देवतांचे जलविसर्जन. इगतपुरी तालुक्यातील शेनवड बुद्रुक या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने शेनवड गावचे ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते विष्णू रामभाऊ शिंदे आणि त्यांच्या परिवारातील मुले, सुना आणि नातवंडे या कुटुंबाने आपल्या घरातील देवी देवतांचे जलविसर्जन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले शेनवड गावातील भूमिपुत्र बौद्धाचार्य, माजी श्रामणेर भारतीय बौद्ध महासभा शाखा तक्षशिला टिटवाळा पूर्व अध्यक्ष भगीरथ कोंडाजी शिंदे गुरुजी यांनी बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार आपल्या शेनवड गावात करत असताना त्या अनुषंगाने आपले धम्म बांधव जागरूक होत आहे. त्यापैकी विष्णू रामभाऊ शिंदे या कुटुंबाने देवी देवतांना कायमचा निरोप द्यायचा हा निर्णय घेतला. त्यानंतर भगीरथ शिंदे गुरुजी यांच्या हस्ते देवी देवतांचे विसर्जन करण्यात आले. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली आपणास बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि 22 प्रतिज्ञा दिल्या. याच 22 प्रतिज्ञांचे पालन करत शेनवड गावातील बौद्ध बांधव जागृत होत आहेत. सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदर्श महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन करून बौद्धाचार्य भगीरथ शिंदे गुरुजी यांनी वंदना सूत्रपठण केले. या कार्यक्रमाला प्रमुख मधुकर सोमाजी शिंदे, राजाराम सखाराम शिंदे, श्रीरंग पुंजा शिंदे, मिलिंद मधुकर शिंदे, महासचिव वंचित बहुजन आघाडी तालुका इगतपुरी, संजय रामा शिंदे, संदीप श्रीरंग शिंदे, सतीश राजाराम शिंदे, प्रवीण बाळा श्रीरंग शिंदे इत्यादी प्रमुख पाहुण्यांसह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे बाल उपासक उपासिका देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा समारोप करण्या अगोदर भगीरथ शिंदे गुरुजी आणि त्यांच्या धम्मपत्नी यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा देऊन विष्णू रामभाऊ शिंदे व त्यांचा परिवार यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यानंतर विष्णू रामभाऊ शिंदे व परिवार यांच्या हस्ते उपस्थित सर्व धम्मबंधू भगिनी, उपासक उपासिका यांना खीरदान करण्यात आले. त्यानंतर सर्वांचे आभार व्यक्त करून शेवटी सरंतई घेऊन कार्यक्रमाचा समारोप झाला, अशी माहिती प्रकाशक बौद्धाचार्य रवींद्र हिरामण बागुल टिटवाळा यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.